श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. आज आपण ऐकणार आहोत अशा एका भक्ताची कथा, ज्याच्या जीवनात स्वामींनी संकटाच्या क्षणी चमत्कार घडवला. ही केवळ गोष्ट नाही, हा माझा स्वतःचा अनुभव, श्रद्धेचा, समर्पणाचा आणि स्वामींच्या कृपाप्रसादाचा अनुभव आहे. तुम्ही स्वतःला कधी विचारलं आहे का, मी एवढी भक्ती का करते, तरी माझ्या आयुष्यात सगळं का विस्कटलेलं आहे? मी विचारलं होतं, पण एक दिवशी मला जाणवलं, कदाचित उत्तर स्वामींकडे नव्हे तर माझ्याच आत आहे. माझं आयुष्य अगदी साधं आहे. आई, संसार, मुलं, जबाबदाऱ्या आणि मनात नेहमी स्वामी. दररोज मी त्यांची आरती करते, नामस्मरण करते, त्यांच्या पाया पडते. पण एक दिवस मनात आले, स्वामी, मी इतकं सगळं करते तरी का नाही समाधान मिळत? का सगळं अडचणीत येतं? का प्रत्येक गोष्टीत कठीण वाटते? माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी विचार करत राहिले, स्वामी ऐकत असतील ना? त्या रात्री मी स्वामींच्या फोटोजवळ बसले, शांत, एकदम गप्प. नाही कुठली प्रार्थना केली, नाही काही मागितलं. फक्त एक प्रश्न विचारला, मी का इतकी तुटलेली वाटते आहे? माझ्या अंतर्मनातून एक विचार आला, स्वामींवर श्रद्धा आहे, पण स्वतःवर आहे का? स्वामींना सगळं सांगते, पण स्वतःला ऐकवते का? तेव्हाच जाणवलं, स्वामी फक्त ऐकण्यापुरते नाहीत, ते आपल्यातच आहेत. त्या दिवसानंतर मी बदलायला सुरुवात केली. मी रडणं थांबवलं, स्वतःला वेळ द्यायला सुरुवात केली. मी स्वतःला जरा जपायला लागले, थोडं स्वतःकडे लक्ष द्यायला लागले, मुलांशी प्रेमाने बोलायला लागले. नवऱ्याच्या अडचणीत मी धीर बनले. स्वामींची भक्ती मी सोडली नाही, पण आता ती केवळ रडणं नव्हे, ती एक समर्पण बनली. माझ्या प्रश्नाचं उत्तर मला स्वामींनी दिलं नव्हतं, ते माझ्या मनातून ऐकवलं होतं. आज तुम्हीही स्वतःला विचारून बघा, मी रोज स्वामींच्या पाया पडते, पण मी स्वतःच्या अंतरात डोकावते का? मी प्रश्न विचारते, पण उत्तर मिळालं तर थांबून ऐकते का? मी स्वामींवर विश्वास ठेवते, पण स्वतःवर ठेवते का? हे प्रश्न मला खूप काही शिकवून गेले आणि आज मी तुम्हाला सांगते आहे, स्वामी तुमच्याही मनात आहेत. फक्त ऐकायचं शिकलं की उत्तर नक्की मिळेल.
तुम्हालाही हे शब्द तुमच्या मनात कुठेतरी खोल भेटले का? तर नक्की कमेंट बॉक्समध्ये हो, स्वामींचं उत्तर मला मिळालं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर, Subscribe करा स्वामी अनुभव या आपल्या भक्तिपूर्ण चॅनलला. जय जय Swami Samarth. श्री Swami Samarth.